काँग्रेस शहराध्यक्ष चेतन नरोटे, माजी नगरसेवक विनोद भोसले, माजी सभागृह नेते बाबा मिस्त्री, माजी नगरसेवक प्रवीण निकाळजे, मीडिया सेलचे तिरुपती परकीपंडला, नासिर बंगाली, सुभाष वाघमारे यांच्या शिष्टमंडळाने जिल्हाधिकारी तथा सोलापूर लोकसभा मतदारसंघाचे निवडणूक निर्णय अधिकारी कुमार आशीर्वाद यांची भेट घेऊन त्यांना निवेदन दिले. सोलापूर लोकसभा मतदारसंघातून काँग्रेस महाविकास आघाडीच्या उमेदवार म्हणून आमदार प्रणिती शिंदे यांनी निवडणूक लढविली होती. 7 मे 2024 रोजी मतदान झाले असून 4 जून 2024 रोजी मतमोजणी होणार आहे. मतदानासाठी वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्राशी मोबाईल टॉवर किंवा वायफाय इत्यादीच्या माध्यमातून छेडछाड, हॅकिंग करून मते परिवर्तित करण्याची भीती नागरिकांच्या मनात असून निवडणूक प्रक्रियेत निष्पक्षता राहावी यासाठी निवडणूक आयोगाने सुरक्षात्मक उपाययोजना म्हणून रामवाडी गोडाऊन सोलापूर येथील निवडणुकीत वापरलेल्या इलेक्ट्रॉनिक मतदान यंत्र ठेवलेल्या स्ट्रॉंग रूम व मतमोजणी केंद्राभोवती जॅमर बसवावा, तसेच मतमोजणी प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत परिसरातील मोबाईल टॉवरही बंद ठेवावे अशी मागणी या निवेदनाद्वारे करण्यात आली.